आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा अरे बाबा त्या निशिकांत दुबेंना एवढंच मला सांगायचं आहे की असं बोलून चालत नसतं अशा पद्धतीने तुम्ही दिल्लीत बसून जर बोलत असाल आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही आम्ही म्हणत आहोत जो महाराष्ट्रात जन्मला जो महा मराठीचा मान सन्मान ठेवतो तो मराठी माणूस आम्ही ना गुजरातींच्या विरोधात आहे ना आम्ही मारवाड्यांच्या आहे आम्ही सर्वजण सगळ्यांबरोबर आहोत फक्त महाराष्ट्रात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे पण या सरकारमध्ये चाललंय तरी काय मला कळत नाही खर तर काही दिवसांपूर्वी काल का परवाच एक राज्यमंत्री देशाचे जाधव जे बुलढाण्यातून शिंदे गटातून खासदार झालेले आहेत काय बोलले ते की त्यांनी सांगितलं की कधी काळी गुजरात ही मुंबईची राजधानी होती मला तर काय घोळ कळलाच नाही तुम्ही कुठेतरी असं म्हणत आहात का की येत्या काळामध्ये आम्हाला मुंबईला हे गुजरातला द्यायचंय जे अनेक भाजपच्या गुजरातच्या भाजपच्या नेत्यांचं स्वप्न आहे की मुंबई वेगळी झाली पाहिजे नाही तर गुजरातला जुडली गेली पाहिजे गुजरातला जुडली जात नसेल तर तिला वेगळं करून टाका आणि महाराष्ट्राचं आणि मुंबईचं जे काही संबंध आहेत ते मिटून टाका हे कुठंतरी ते खासदार जाधव जे शिंदे गटाचे आहेत आणि देशाचे राज्यमंत्री आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं मला त्यांना एवढंच सांगायचं एकशे सात हुतात्म्याला तुम्ही विसरलात का त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या परिवाराची जी जीवाची जी परवा न करता मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी त्यांनी त्यांचे तिथं प्राण दिले आणि अनेक मराठी माणसांनी यासाठी लढा लढला पण झालंय असं की गेल्या काही दिवसात आपण बघितलं तर मुंबईच्या इलेक्शनसाठी बिहारच्या इलेक्शनसाठी वेस्ट बेंगॉलच्या इलेक्शनसाठी कुठेतरी मराठी वर्सेस अमराठी आणि त्याच्यातच अप्रत्यक्ष कुठेतरी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न हा मुद्दा म्हणून काही सत्तेत असणाऱ्या लोकांनी केला जातोय आता आम्ही म्हणत होतो पहिलीपासून चौथी पर्यंत हिंदी सक्ती करू नका जी हिंदी सक्ती यांना का करायची होती तर परप्रांतीय वीस हजार शिक्षकांची भरती यांना प्रशासनामध्ये करून घ्यायची होती ते हे हजार शिक्षक आपल्या सिस्टम मध्ये आले असते तर जसं असतो तसा एक परप्रांतीयचा स्लिपर सेल हा अख्ख्या महाराष्ट्रात काम करत राहिला असता आणि कुठेतरी वेगळा अजेंडा हा पुढे घेऊन गेला असता असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्याच्याच बरोबर कालच हे जे गायकवाड आमदार आहेत चांगल्या कामासाठी कधीच चर्चेत नसतात पण नेहमी नेहमी चुकीच्या कामासाठी वक्तव्यासाठी चर्चेत असतात म्हणजे फक्त तुमच्या सरकारची बाजू घेण्यासाठी तुम्ही काय छत्रपती शिवाजी महाराजांपासून सर्व महान व्यक्तींवर महापुरुषांवर असं वक्तव्य तुम्, तुम्ही केलं तर महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती ते खपून घेणार नाही म्हणजे कुठंतरी हे सर्व लोक भाजपचा अजेंडा पुढे घेऊन चाललेले आहेत दुर्देव असं एकनाथ शिंदे साहेब ज्या पक्षातून आहेत म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो पक्ष मराठी अस्मितेसाठी सुरू केला होता त्या पक्षातले असताना सुद्धा त्यांचेच काही नेते हे अशी भूमिका घेत आहेत जे मराठी आणि मराठी अस्मितेच्या विरोधात आहेत मग असं कुठेतरी आपल्याला ला म्हणावं लागेल हे जे छोटे छोटे नेते आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचे त्यांना कुठं तरी आता अंदाज आलेला आहे येत्या काळामध्ये ये आपलं काय चालणार नाही चला बीजेपीकडे भी म्हणून बी जी भूमिका आहे बीजेपी भी बीजेपीचं जे म्हणणं आहे ते कुठेतरी हे सर्व नेते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बोलून दाखवत आहेत पण त्यांच्या बोलण्यातून काय होतंय तर मराठी अस्मितेला ठेस पोचत आहे हे मात्र सगळ्यांनी त्या ठिकाणी समजून घ्यावं अशी आम्ही विनंती करतो आणि भोजपुरचा मुंबईमध्ये येतो मुंबई मधला अभिनेता भोजपुरी अभिनेता आणि भाजपचा भोजपुरी म्हणजे बिहारच ना बघा हे समजून घ्या ना सुशांत सिंग राजपूतचा विषय बिहार इलेक्शनच्या समोर समोर आला आता हा सुद्धा भोजपुरी जो कोणी कलाकार आहे आता भोजपुरी पिक्चर कसे असतात हे आम्हाला माहित नाही तो तिथं बोलून काय बोलतोय की महाराष्ट्रात येऊन मी दाखवतो म्हणजे कोणाला चॅलेंज करतोय तर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या मराठी लोकांना आणि मी सातत्याने हेच सांगतोय मराठी माणूस कोण जो महाराष्ट्राचा मान सन्मान ठेवतो हो मराठीचा मान सन्मान ठेवतो हो हा मराठी माणूस आणि या मराठी माणसाला हे भोजबुरी ऍक्टर जे भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत इथं येऊन जर चॅलेंज करत असतील तर मी त्याला सांगेल एकदा येऊनच दाखवू मग बघू तुझं काय होतंय कारण तरन... मरा महाराष्ट्रात येऊन जर कुणी मराठी अस्मितेवर आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलत असेल तर आम्ही खपून घेणार नाही पण याच्या मागे जर आपण बघितलं फक्त बिहारच्या इलेक्शनला मदत व्हावी म्हणून भाजप करा त्या कराबद्या करत आहे हे सगळ्या मराठी माणसांनी जाणून घ्यावं जे आंदोलन काही दिवसांपूर्वी परप्रांतीयाचं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालं त्याच्या मागे सुद्धा भाजप होता आणि भाजपचा पैसा होता त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही जर भेदभाव करून म्हणजे लोकसभेला हिंदू मुस्लिम जेव्हा विधानसभा आला तेव्हा ओबीसी मराठा आणि मरा महाराष्ट्राचं बिहार जे इलेक्शन आलं तर मराठी विरुद्ध परप्रांतीय हे चालणार नाही अशा पद्धतीचा भेदभाव जर तुम्ही करून या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असाल तर आज तुम्ही सत्तेत आहात पण कायमच सत्तेत असाल असं नाही तर त्या भोजपुरू कलाकाराला नाही त्या ऍक्टरला चॅलेंज आम्ही सुद्धा स्वीकारतो एकदा येऊनच दाखवा तुमचं काय होतं पण त्यांच्या जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी तुम्ही या मराठी माणसाची सुरक्षा घेऊ शकत नाही पण या भोजपुरी ऍक्टरची सुरक्षा फक्त तुमचा पदाधिकारी म्हणून ती ठेवून तुम्ही दाखवावी एवढंच या ठिकाणी सांगतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका